का करू नये त्यांनी मागणी? कारण बीड जिल्ह्याच्या प्रशासनामध्ये जे जेलर आहे ते वारंवार आम्ही बोलतोय की नवीन आलेला आरोपी बाहेर पाठवतात आणि हे जे आरोपी आहेत याच्या अगोदर मग नवीन आलेला बाहेर पाठवायचा तर महादेव मुंडे हे जे दोन चार होते, महादेव मुंडे हे सगळं ते यांना अगोदरचे असताना ह्यांना उचललं आणि ह्यांना तिथंच ठेवलं, काय कारण आहे? मग ह्यांना जर हे नंतर जर अगोदरचा आरोपी होता तर तो तिथं ठेवायला पाहिजे होता आणि नंतर आलेला आरोपी बाजूला ठेवायला पाहिजे होता, नाही ठेवलं. आणि यांना आणखी काय कट रचायसाठी एकत्र ठेवलंय का काय केले माहित नाही, पण या बीडमधून या आरोपींना उचललं पाहिजे असं वारंवार सांगून सरकार महोदय काय करते माहित नाही.
तुम्ही त्याच्याकडे मागणी करणार आहात किंवा त्याचं
बाप्पा एक
मागणी केली ऑलरेडी ऑलरेडी मी मागणी केलेली आहे.
पत्र देणार आहात?
याच्या संदर्भात माझी मुख्यमंत्री महोदयांची सुद्धा मी भेट घेतलेली आहे. मी ते कुणाशी बोललो नाही, त्या दिवशी लगेच पहलगामचा हल्ला झाला म्हणून मुख्यमंत्री महोदयांशी सुद्धा माझी भेट झाली. मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा सांगितलं की आम्ही याच्यात लक्ष घालतोय, पूर्ण घातलंय. मी प्रत्येक गोष्टी कुठले जे आरोपी आहेत त्यांना कुणालाही पाठीशी घालणार नाही असं त्यांनी शब्द दिलेला आहे, असं वारंवार त्यांनी दिलेला आहे. आता ते प्रत्यक्षरित्या काय काय करतील माहित नाही.
त्याच्या अगोदर देखील ते सक्रिय होती, त्यांची दहशत आहे असा जबाब समोर आलेला आहे.
हे वारंवार पहिल्या दिवसापासून मी सांगतोय की हे एवढे आरोपी पकडलेत म्हणून आपली इथली दहशत मिटली किंवा यांचं गुंडाराज संपला असं नाहीये. यांचं गुंडाराज ज्यांचे पाळंमुळं खूप खोलवर आहेत, याला कुणाची राजकीय पाठिंबा आहे का, हे कशाच्या जीवावर करतात आणि या जिल्ह्यामध्ये एवढी दहशत निर्माण करतात. यांना जर तुम्हाला सर्वांना यांचे पाळंमुळं खोडून काढायचे असतील तर या सर्वांना अटक झाली पाहिजे, सर्वांवर कारवाई झाली पाहिजे, हुडकू हुडकू केले पाहिजेत म्हणतो मी. बरेच विषय आहेत आणखी बोलायसारखे विषय, आणखी एकदा प्रेस घेऊन मी एक दोन दिवसात घेणार आहे, त्याच्यात मी बरेच विषय खुलासे करणार आहे. मला काही गोष्टीवर बोलायचंय पण आता ठीक आहे जे आहे ते, पण या गोष्टीचं कुणीही म्हणजे गांभीर्यानं घेतलं नाही तर आपल्याला कुठेही अडचण येऊ शकते अशा पद्धतीने बीड जिल्ह्यामध्ये यांचे पाळंमुळे आहे. रेल्वेचं काम करून घेणं वेळेत ही मा म्हणजे माझ्यावर लोकांनी टाकलेल्या विश्वासाचा एक भाग म्हणून माझी जबाबदारी आहे. त्याच्यात मी प्रत्येक महिन्याला त्याची मंथली मिटिंग घेतोय. मी आतापर्यंत पाच सहा मिटिंग घेतल्या. बीड बीड रेल्वेच्या संदर्भात मी दिल्लीला पण रेल्वे बोर्डामध्ये सुद्धा मिटिंग घेतलेली आहे, त्यांच्या चेअरमन सोबत चर्चा झालेली, मिनिस्टर सोबत चर्चा झाली. या सर्वांच्या बाबतीत आपण बीडपर्यंत आता रेल्वेची हाय स्पीडली चाचणी केलेली आहे. त्याच्यामध्ये फक्त ते सिग्नल्स काही ठिकाणी लावायचे राहिलेत आणि जी रेल्वे चालवायला लाईट लागणार आहे त्या लाईटचं सबस्टेशन जी तुमच्या आष्टीला होते त्या सबस्टेशनला जी बावीस टावर लागणार त्याच्यातले अकरा टावर उभं राहिलेले आहेत आणि अकरा टावरचं इरेक्शन चालू आहे. त्याच्यामुळे ते जवळपास एक महिन्याच्या आत होईल असा अंदाज आहे. एक महिन्यात जर ते झालं तर मे जून पर्यंत बीडपर्यंत तरी रेल्वे चालू होईल. आणि ज्या त्याच्यानंतर आता परत स्लोली स्लो चाचणी म्हणजे प्राथमिक चाचणी जी असते ती सुद्धा आपण वडवणीपर्यंत केलेली आहे आणि पुढच्या महिन्यापर्यंत म्हणजे जोपर्यंत रेल्वे चालू होईल तोपर्यंत ती सिरसाळेपर्यंतची चाचणी पूर्ण होईल आणि हाय स्पीडली वडवणीपर्यंत कशी करता येईल त्याच्यात काही ओव्हर ब्रिज आहेत किंवा अंडर ब्रिज आहेत असे काही ब्रिजेसचे जे कामं राहिलेले आहेत थोडेफार ते होत राहतील, पण काम ट्रॅक फास्ट ट्रॅकवर चालू आहे, ट्रॅक लावणं सुद्धा चालू आहे. आपल्याला पुढच्या वर्षीच्या डिसेंबर महिन्यापर्यंत, पण म्हणजे मी एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत रेल्वेचं काम पूर्ण करायचंय आणि रेल्वे इथून एकदा मुंबईपर्यंत न्यायची आणि तिथून दिल्लीला मला जायचंय.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.